योजनेचा आज चौदावा हप्ता अ, अ, देण्याचा शुभ हस्ते झाला आणि त्यामध्ये जवळपास शहाऐंशी लाखापेक्षा जास्त आज अ, तोही लाभ मिळाला. त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये ते अ, जमा झाले.
लाडक्या बहिणींनो, बैलपोळा सणानिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला एक गोड बातमी दिली आहे. थोड्याच वेळामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये बैलपोळा सणाच्या निमित्ताने आज बहिणींचं तोंड गोड करण्यासाठी पंधराशे रुपये या ठिकाणी आता सोडण्यात आले आहे. हे बटन तुमच्या भावाने म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ताच पाच मिनिटापूर्वी दाबलेलं आहे. अगदी पुढील एक तासामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती या पंधरा जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती सोडला असल्याचं आत्ताच पाच मिनिटापूर्वी शिंदे साहेबांनी सांगितलंय. त्यांनी हे सुद्धा आता स्पष्टपणे सांगितलं की आम्ही रक्षाबंधनलाच त्या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये बहिणींना देणार होतो, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ते शक्य झालं नाही. परंतु आता पुढचा सण आम्ही वाट बघत होते आणि अचानक आज शुक्रवार त्या ठिकाणी आता बैलपोळा सण आहे, त्यामुळे बहिणींचा बैलपोळा सण गोड करण्यासाठी थोड्याच वेळामध्ये त्यांच्या बँकेच्या खात्यावरती त्यांचा ऑगस्ट महिन्याचे हक्काचे पंधराशे रुपये जमा या ठिकाणी करण्यात येत आहे. जसे जुलै महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती आल्याचा तुम्हाला मेसेज आला, तशाच प्रकारे ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये या पंधरा जिल्ह्यामध्ये आत्ता सोडण्यासाठी आत्ता आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बँकांना आत्ताच पाच मिनिटापूर्वी या ठिकाणी देऊन टाकले आहेत. कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे सध्याला अर्थमंत्री आहेत त्यांची एक बैठक झाली आणि या बैठकीमधून अजितदादा पवार जे अर्थमंत्री आहेत त्यांनी जवळजवळ सदतीसशे कोटींचा चेक महिला व बालविकास मंत्री तटकरे मॅडमना दिला आहे. आणि सकाळीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आता अजित पवार या सर्वांनी मिळून डीबीटीचं बटन तिकडून दाबलेलं या ठिकाणी पाहायला मिळालं. ज्यावेळी डीबीटीचं बटन दाबतात त्यावेळी लाडक्या बहिणींना शंभर टक्के तुमच्या खात्यावरती पैसे येत असतात. सकाळीच डीबीटीचं बटन तिकडून दाबलेलं आहे, त्यामुळे थोड्याच वेळामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती पंधराशे रुपये आल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे. आज आहे शुक्रवार आणि बैलपोळा सणाच्या निमित्ताने हा लाभ सर्व बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी विस्तांतरित करणार असल्याचं या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ताच पत्रकारांना बोलतानाही महत्त्वाची माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींचा बैलपोळा सण आता जोरदार गोड होणार आहे. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता पैसे त्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. काही लाडक्या बहिणींना मागील जुलै आणि ऑगस्टचे मिळून टोटल तीन हजार रुपये देखील जमा या ठिकाणी झाल्याचा मेसेज आला आहे. काही लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे पंधराशे रुपये आधीच मिळाले आहेत, त्यांना फक्त ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये बँकेत आल्याचा या ठिकाणी मेसेज पाहायला मिळत आहे. फक्त पंधरा जिल्ह्यामध्ये हे आज वितरण होणार असल्याचं तुमच्या शिंदे साहेबांनी सांगितले, त्यामुळे इथून पुढे तुम्ही आता लक्षपूर्वक बघायचं आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचं खातं पोस्ट ऑफिसमध्ये आहे, त्यांना आत्ताच पाच मिनिटापूर्वी या पंधरा जिल्ह्यामध्ये ऑगस्टचे पंधराशे रुपये आल्याचा मेसेज महिलांना आलाय. त्यामुळे या महिलांचा आता बैलपोळा सण त्या ठिकाणी गोड झाल्याचं पाहायला मिळतंय.
प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आज बैलपोळा सणाच्या निमित्ताने हा लाभ तुमच्या बँकेच्या खात्यावरती येणार आहे. महिलांच्या खात्यावरती आत्ताच पाच मिनिटापूर्वी काहींना पंधराशे रुपये आले तर काहींना तीन हजार रुपये आल्याचा मेसेज पाहायला मिळाला. तुम्हाला वाटत असेल की तीन हजार रुपये कसे काय मिळाले? काही तांत्रिक अडचणीमुळे आता जुलै महिन्याचे पण पंधराशे रुपये अनेक लाडक्या बहिणींना मिळालेले नाही, त्यांना सुद्धा जुलै महिन्याचे पंधराशे रुपये आता या ठिकाणी मिळाले आहेत. आणि ज्यांना जुलै महिन्याचे पंधराशे रुपये बँकेत आले आहेत त्यांना फक्त ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये आज थोड्याच वेळामध्ये तुमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो हो, सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण तुमच्या लाडक्या बहिणींनी तिकडून डीबीटीचं बटन आत्ताच या ठिकाणी यांनी पाच मिनिटापूर्वी डीबीटीचं बटन दाबलंय. आता डीबीटीचं बटन म्हणजे काय तर बघा लाडक्या बहिणींनो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट तुमच्या बँकेच्या खात्यावरती एका दिवसाला त्या ठिकाणी साडेतीन लाख बहिणींच्या खात्यावरती पैसे हे सोडण्यात या ठिकाणी येत असतात. कारण डीबीटीचा एक लिमिट असतं लाडक्या बहिणींनो, लक्षात ठेवा, ते म्हणजे साडेतीन लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता एका दिवसामध्ये हे पैसे ट्रान्सफर त्या ठिकाणी होत असतात. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय महाराष्ट्रातील हे पंधरा जिल्हे पहिल्यांदा आत्ता या ठिकाणी आपण घेतलेले आहेत, उरलेली जिल्हे पुढील आठवड्यामध्ये वाटूया असं त्यांनी स्पष्टपणे आता आदेश दिले आहेत. त्यामुळे आज या पंधरा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जसं जुलै महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले तसंच तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये देखील आल्याचा थोड्याच वेळामध्ये मेसेज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, आज आहे शुक्रवार, बैलपोळा सणानिमित्त बहिणींना एक मोठं गिफ्ट या ठिकाणी मिळाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे तुम्हाला आजच पंधराशे रुपये ऑगस्ट महिन्याचे पाहिजे असतील तर तुमचा जिल्हा सरकारने निवडलेल्या या पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये आहे का तुम्ही नक्की बघायचं आहे, कारण पंधरा जिल्ह्यांनाच आज प्राधान्य या ठिकाणी देण्यात आलं आहे. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता पूर्णपणे संपलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या घरामध्ये केसरी व पिवळे रेशन कार्ड आहे अशा लाडक्या बहिणींच्या घरामध्ये आता पंधराशे रुपये मागच्या वेळी सुद्धा जुलै महिन्याचे सर्वात पहिल्यांदा या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सरकारने सोडले होते. तुमचं पण घरामध्ये पिवळे व केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. थोड्याच वेळामध्ये तुमच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये आता पुढे सांगणार आहेत त्या पंधरा जिल्ह्यामध्ये बैलपोळा सणानिमित्त आता पंधराशे रुपये एकनाथ शिंदे साहेबांनी सोडलेत. अनेक लाडक्या बहिणींना या ठिकाणी मेसेज आल्याचं पाहायला सुद्धा मिळालंय. काही काही लाडक्या बहिणींना अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्हाला आज पैसे येणार आहेत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचं तुमचं दोन मिनिटाचं काम थोडं बाजूला ठेवा आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये आता एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी सोडलेले आहेत हे तुम्ही आता लक्ष देऊन ऐकायचं आहे. प्रत्येक जिल्ह्यांची लिस्ट या ठिकाणी तुम्हाला लगेचच या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितली आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, यामध्ये एक प्रॉब्लेम झालाय, ते म्हणजे अनेक लाडक्या बहिणींचं खातं आता सरकारने बंद करून टाकले. कदाचित तुम्हाला विश्वास बसत नसेल, परंतु तुमच्या लाडक्या भावाने म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले की लाडकी बहीणना आम्ही कोणतीही अपात्र यादी किंवा कोणतीही छाननी तर कोणालाही बाहेर करणार नव्हतो, परंतु आम्हाला असं त्या ठिकाणी तपासणी दरम्यान निदर्शनास आले की काही पुरुष पण असे आहेत त्यांनी खोट्या प्रकारे कागदपत्रे काढली आहेत, आतापर्यंत त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं पाहायला मिळालं असं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले आणि त्यामुळेच आम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र यादी लावलो आहोत.
एकनाथ शिंदे साहेब म्हणाले की त्या ठिकाणी आम्ही लाडकी बहीण योजना गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी काढली आहे, परंतु याचा लाभ पुरुष घेऊ लागलेत, त्यामुळे आम्हाला करोडो रुपयांचं नुकसान झालंय. त्यामुळे आम्ही लाडक्या बहिणींची छाननी सुद्धा आता केली. त्यामधून जवळजवळ महाराष्ट्रातील पन्नास लाख लाडक्या बहिणी या ठिकाणी आता बाहेर काढलेल्या आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणो, यामध्ये एक टेन्शनची बातमी तुमच्यासाठी आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आज बैलपोळा सणानिमित्त तुमच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे, तर तो सर्वच बहिणींना मिळणार नाही असा एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ताच पाच मिनिटापूर्वी या ठिकाणी बातम्या दिल्या. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कोणत्या लाडक्या बहिणींना कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये हा हप्ता जमा होत आहे, तुम्ही आता लक्ष देऊन या ठिकाणी बघायचं आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, थोड्याच वेळामध्ये बैलपोळा सणानिमित्त आता एकनाथ शिंदे साहेबांनी तुमच्या बँकेच्या खात्यावरती पंधराशे रुपये सोडण्याचा निर्णय घेतलाय. तिकडून डीबीटीचं बटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या ठिकाणी आता अजितदादा पवार त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी आता दाबलेलं आहे. ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेब डीबीटीचं बटन दाबतात त्यावेळी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती शंभर टक्के पंधराशे रुपये येत असतात. तुम्हाला आठवते का बघा, जुलै महिन्याचे आता एकनाथ शिंदे साहेबांनी पंधराशे रुपये सोडल्याचे पंधरा जिल्हे सांगितले, तर त्या जिल्ह्यामध्ये बहिणींना खरोखर पंधराशे रुपये आले का मेसेज आलाय. आज बैलपोळा सण आहे, आज शुक्रवार आहे आणि या सणाच्या मुहूर्तावर एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला डायरेक्ट पंधराशे रुपये या ठिकाणी आता सोडले. थोड्याच वेळामध्ये या पंधरा जिल्ह्यामध्ये बँकेच्या खात्यावरती पंधराशे रुपये आल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे. लाडक्या बहिणो, तुम्ही जर दोन महिन्यांच्या पाठीमागे आधार कार्डवरील दुरुस्ती जर केली असेल तर तुम्हाला पंधराशे रुपये त्या ठिकाणी येणार आहेत. जर तुम्ही दुरुस्त केली नसेल तर तुम्हाला पंधराशे रुपये येणार नाहीत. त्याचं कारण सुद्धा तुमच्या लाडक्या भावाने सांगितले. आम्ही पंधराशे रुपयाचा हप्ता जो आहे तर तो देत असताना तुमच्या बँकेच्या खात्यावरती देत असतो आणि या बँकेच्या खात्याला आधार कार्ड तुम्ही त्या ठिकाणी जोडलेलं असतं आणि आधार कार्डला बँकेचं खातं जोडलेलं असल्यामुळे आणि जर आधार कार्डवरही दुरुस्ती जर तुम्ही केली नसेल तर तुम्हाला पैसे तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये येत नसतात. त्यामुळे लाडक्या बहिणींचा आज आता बैलपोळा सण त्या ठिकाणी गोड होणार आहे, परंतु फक्त याच पंधरा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींचा बैलपोळा सण या ठिकाणी गोड होणार आहे. आता तुम्हाला सांगत आहे कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा म्हणजेच बैलपोळा सणानिमित्त ऑगस्ट महिन्याचे जे राहिले होते हप्ते तुमचं पंधराशे रुपये राहिले होते ते त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी सोडले आहेत. त्यांनी पंधरा जिल्ह्यांची लिस्ट या ठिकाणी सांगितली आहे तुम्हाला. आता या ठिकाणी लाडक्या बहिणींनो, पंधरा जिल्ह्यांची लिस्ट या ठिकाणी सांगत आहे. तुमचा जर जिल्हा या पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला मोठी आनंदाची बातमी आहे. जशा प्रकारे तुम्हाला जुलै महिन्याचे पंधराशे रुपये बँकेत आल्याचा मेसेज आलाय, तशाच प्रकारे थोड्याच वेळामध्ये तुम्हाला पंधराशे रुपये जमा होत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.